श्री स्वामी समर्थ मित्रांनो, तर आपण आलोय भाऊच्या धक्क्यावरती. तर सकाळ सकाळी आम्ही 6 वाजता घर सोडलंय आणि मस्त असा पाऊस पडतोय आणि ह्या मस्त अशा पावसामध्ये आम्ही आहोंच्या वाढदिवसानिमित्त आणि माझ्या ॲनिव्हर्सरी, आमच्या ॲनिव्हर्सरी निमित्त आम्ही चाललो आहे mumbai to alibaug, अलिबागला. तर मुंबई टू अलिबागला जाणारी ही आहे M2M Ferry. एक मिनिट, हा बोर्डिंग पास दाखवा. तर हा झाला आमचा बोर्डिंग पास. आहोंनी आधीच तिकीट बुक केली होती दिवस आधी. इथे सिक्युरिटी वगैरे आहे छान अशी आणि एकदम भारी पावसाचा नजारा.
आपण समोर भाऊचा
हा समोर भाऊचा धक्का आहे. हा वाव, वाव, किती छान असं रम्य वातावरण झालंय आणि ह्यांनी खूप मोठा मला सरप्राईज दिलेला आहे. हे बघा, ही आहे M2M बोट. हो, मी तुम्हाला सगळं सांगणार आहे की याचं प्राइस किती आहे, हे बुकिंग वगैरे कसं करायचं. तर आता आपण आतमध्ये एंटर करतोय. तर आता आम्ही बोटीमध्ये एंटर केलंय. ते आहो पार्किंग करतात आहे. मला माहिती पण होतं आम्ही ह्या बोटीमध्ये, आणि मी तर फर्स्ट टाइम ट्रॅव्हल करते बोटीमधून. हे बाई, ते मग फोर व्हीलर्स पण लागतात इथे. वाव, हे बा, फोर व्हीलरची पण पार्किंग आहे इथे. टू व्हीलरची अशी लाईनीमध्ये पार्किंग केली त्यांनी आणि इथून असे लोक जातात ते वरती, बघू शकता तुम्ही. तर आहो, याची प्राइस किती आहे तुम्ही सांगू शकता का?
पर पर्सन 420 आहे आणि गाडी असेल तर 210 आहे.
ओके, आणि हा
420 प्लस 420 तुझे आणि गाडीचे पकडून 210, असं सगळं मिळून झालंय 1020 समथिंग.
ओके,
म्हणजे कॅल्क्युलेट करा तो.
अच्छा, ओके. आणि तुम्ही हे इथेच ठेवायचं का आपल्याला सामान असं?
हा, इथेच ठेवायचं.
इथं कोणी हात वगैरे नाही लावणार?
नाही नाही, काय टेन्शन नाही.
ओके, ठीक आहे, चला मग आपण जाऊया पुढे. ओ ऐका ना, रेनकोट काढू का मी माझा?
हा, काढ रेनकोट.
मामा, आम्ही चाललो आता आतमध्ये. खूप छान एक्सपिरियन्स आहे.
8 वाजता निघणार आहे.
8 वाजता निघणार आहे. चला,
हा, मला बोर्डिंग पास घेऊन दे.
ओके, बोर्डिंग पास घेतोय, सोबतच ठेवू आपण. या. तर फायनली आम्ही आलोय बोटमध्ये आणि हा एक्सपिरियन्स खूप छान आहे माझ्यासाठी. फर्स्ट एक्सपिरियन्स आहे, बघू मी तुमच्यासोबत शेअर करते.
पुढं पुढं पाऊस आहे.
आणि पुढे पाऊस आहे. पूर्ण ब्लॉग बघा तुम्ही माझा. कुठून जायचं आता? तर आहो निघालेत वरती. वाव, खूप भारी वाटतंय मला. आहोंनी खूप छान सरप्राईज दिलंय मला. हे ते पाऊस पडतोय, आपला फोन भिजेल.
तर खाली कारचं पार्किंग बघा किती, काही जण कारमध्येच बसलेत.
हा, तुम्ही बघू शकता कारमध्ये.
हा, आणि तिकडे पण सिटिंग अरेंजमेंट आहे आणि इकडे टेबल्स वगैरे आहेत. इथे सोफे वगैरे आहेत छान. तर अहो बोट निघालेली वाटते ना?
हो, निघाली.
हा, हे बघा. तर ना बोट निघाली आता आणि मला खूप भारी वाटतंय आणि भीती पण वाटते, कारण की बाहेर पाऊस चालू आहे. हा एक वेगळा कॅबिन आहे, तिथे एक वेगळं सिटिंग अरेंजमेंट केलंय त्यांनी, खूप छान वाटतंय. आपण आहोंकडे जाऊ. पाऊस पडतोय.
या साईडला
हा, ह्या साईडला भाऊचा धक्का आहे. आम्ही खूप वेळा भाऊच्या धक्क्यावरती आले आणि मला वाटलं पण नव्हतं मी त्याच समुद्रातून जाईल अलिबागला. सगळ्या बोटींना असे ना झेंडे लावलेत, भारी वाटतंय. आणि आजचं वातावरण छान वाटतंय. काय आहो पण शूट करतात ते.
स्वाती, कसं वाटतं मग?
खूप भारी वाटतंय आणि भीती पण वाटते थोडी थोडी.
आणि पहिल्यांदा आली ना?
हा, मी पहिल्यांदा आले. ते माझ्या चेहऱ्यावरती एक्साइटमेंट बघू शकता तुम्ही. आणि वाव, काय नजारा दिसतोय इथून, किती भारी दिसतोय समुद्राचं पाणी. पण थोडी थोडी भीती वाटते.
का?
अरे मग आजकाल बाबा काय पण होऊ शकतं, विमान पडू शकतं, जहाज पडू शकतं बाबा. श्री स्वामी समर्थ, स्वामी पाठीशी आहेत, त्यामुळे काय घाबरायचं नाही.
जाऊन द्यायचं आता.
श्री स्वामी समर्थ बोलून चला पुढे.
चला, आता पावसाचा धक्का झालाय. आता आपल्याला अलिबागला जायचंय. इथून आपल्याला अलिबाग एक तासाने, म्हणजे इथून मांडवा, अलिबाग नाही, मांडवा, मांडवा जेट्टी.
एक तास. आणि मग आम्ही आमची बाईक आणली आहे राणी, त्या राणीवरती आम्ही जाणार आहे मस्त भुर भुर करत.
हो.
आणि सकाळचं शूट नाही करता आलं मला घरातून निघून येताना वगैरे, कारण की खूप पाऊस होता सकाळ सकाळी आणि नेमका आजच पाऊस लागलाय. आणि आता आपण चला अजून सिटिंग अरेंजमेंट दाखवते तुम्हाला. चला कॅबिन मध्ये. हे बघ, इथे लिहिलंय त्यांनी बार उपर डेक, ड्रिंक्स not allowed. ते छोटासा असा कॅफे पण हे आहे, मिमोज कॅफे. वा, आतमध्ये एसी आहे, मस्त कुलकुल वाटतंय. थंडी वाटते ना? हा, आणि बघा हे एसीच्या खालीच येऊन बसले बसले.
कसं वाटतंय तुम्हाला?
तुला कसं वाटतंय?
भारी वाटतं.
माझं सेकंड टाइम आहे.
सेकंड टाइम आहे. ह्याच्या आधी कधी आला होता?
आलो होतो मी अच्छा मी तसं मित्रासोबत आलतो अलिबागला गेलो.
कधी हो? अच्छा, पण माझा फर्स्ट टाइम आहे आणि मी सांगायचं गेलं तर माझ्या लाईफमध्ये सगळे एक्सपिरियन्स फर्स्ट टाइम आहेत, कारण की आहो मला खूप फिरवतात.
नक्की कंपेअर देशील ना?
वा, भारी वाटतंय ना हो?
कसं वाटतं ना? मला दिसत नाही रे, पण तुला काळा दिसतो.
मस्तपैकी इथे छान अशी सीट भेटली आहे आहोंना आणि इथे ठेवलाय मेन्यू.
मेन्यू बघा इथे समोर बघा तुम्ही, काउंटर आहे ते कॅफे
कोणतं?
मिमो मिमोज.
मेमो, मिमो, ओके, मिमोज कॅफे.
आणि याची प्राइस आहे थोडंसं महाग आहे पण
थोडंसं नाही, हे खूप महाग आहे. फक्त एवढं सांगा तुम्ही की मॅगी कितीला आहे?
मॅगी जाऊन पाणी बॉटल कितीला असेल?
कितीला असेल तुम्ही सांगा.
तर बघा, पाणी बॉटल मॅगी नाही, वॉटर 90 रुपीज आहे आणि सिम्पल मॅगी, क्लासिक मॅगी 220 रुपये. <laughs>
म्हणजे 20 रुपयाची मॅगी.
तुम्हाला अंदाज येईल.
हा नाही, पण सर्व्हिस पण छान आहे. बघा सगळीकडे AC आहे.
आणि कसं एक्सपिरियन्सचे पैसे आहेत आणि चांगले आला तर ट्राय करा.
हा छान आहे.
आम्ही तर नाश्ता केलाय फुल दाबून, मस्त मेदूवडा खाल्लाय आम्ही.
हे मला आधीच, हा नाही नाही, हे मला आधीच बोलले होते की स्वाती पुढे काही भेटणार नाहीये, आपण मस्तपैकी नाश्ता करू. तर आम्ही मस्तपैकी हॉटेल बघितलं, पण दाबून नाश्ता केलेला आहे. सकाळ सकाळी इडली खाल्लेली आहे. ओ फील होत आहे ना तुम्हाला अशी बोट हलती आहे ती? हा हो,
फील होता
म्हणजे असं तुम्हाला सरळ उभे राहते, असं सरळ उभे राहा, सरळ उभे नाही राहता येते कारण की मी स्वतः पडते.
बघ ते तिथे बघ, त्यांनी आणलं त्याला बघ. असं नाही घ्यायचं.
बंद करून नाही घ्यायचं. फायनली मित्रांनो मांडवा जेट्टी आलेली आहे आणि आता आपण इथे उतरणार आहोत आणि फायनली आपण आपल्या डेस्टिनेशन वरती पोहोचलोय
हो,
आहो.
चला आता आपण गाडीजवळ जायचं आपल्याला.
हो चला आता गाडी जवळ जायची, चला चला. किती वाजता पोहोचलो आपण?
आपण 8 वाजता निघालो होतो, 8ची गाडी तर 9 वाजलेत.
हा 9 वाजले.
एक तासात बरोबर, एकदम टाइम, एकदम बरोबर टाइमच पोहोचलो.
हा चला.
गाडी नका स्टार्ट करू बरं का, मोबाईल पडेल. सगळे वेटिंगला उभे आहेत तिथे. इकडे बोट अजून चालतेच आहे. फायनली आम्ही निघालो आहोत आणि आपण पोहोचलोय मांडवा जेटी. बरोबर ना हो? हा, आता आपण पोहोचलोय मांडवा जेटी. आणि हे बघा, इथून आपण करतोय एक्झिट. आणि कम्प्लीट 1 तास लागलेला आहे आपल्याला बोटीतून प्रवास करताना. आणि मला खूप छान असा एक्सपिरियन्स भेटलेला आहे बोटीतून. माझा तर फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स आहे हा. भारी वाटतं. वॉकिंग करतात ते माणसं. आणि इथून 4 व्हीलर आणि 2 व्हीलर. वाव, किती भारी वाटतंय. आणि ही आपली बोट होती हा. आणि पावसामध्ये तर अजूनच भारी वाटतंय नाही का हो? तुम्हाला वाटतंय ना छान?
अलिबाग इथून 15-20 मिनिटाचा रस्ता आहे.
ओके, अजून म्हणजे 15-20 मिनिटं आपल्याला बाईक वरती. अडवळी रोड गावच्या सारखा खूप भारी वाटतंय आणि खूप छान वाटतंय, असं गावाला आल्यासारखं वाटतंय, एकदम हिरवागार परिसर.
पकड.
तुम्ही जर इथे कधी आलात ना तर तुम्हाला रिक्षा सुद्धा भेटून जाईल. म्हणजे जर बाईक वगैरे नसेल स्वतःची तर रिक्षा पण भेटून जाईल.